माननीय गोपीचंद पडळकर यांच्या जत तालुक्यातील विधानसभेचे दोन हजार चोवीस महायुतीचे उमेदवार असून ते विजयी व्हावे, जतचे आमदार व्हावे यासाठी संख ते आरेवाडी पायी यात्रा करून बिरोबाला साकडा घालत आहेत. संघचे दोन युवक श्री राजेंद्र बिरादार पाटील व विठ्ठल पुजारी या दोन्ही तरुणांनी आपल्या उमेदवार नक्की निवडून यावा आणि जतचा कल्याणकारी विकास कामाची शुभारंभ व्हावा या हेतूने श्री बिरोबा येथे साकडे घालण्यासाठी संख ते आरेवाडीपर्यंत दोन दिवस अहोरात्र पायी चालत देवदर्शन करण्यात आले. यात विशेष म्हणजे दोन युवकापैकी एक युवक धनगर असून एक लिंगायत आहे. या दोन्ही युवकामध्ये कोणतेही जातीपातीचे भेदभाव नाही. स्वतः लिंगायत धर्मी असलेले युवक राजेंद्र बिरादार म्हणाले, गोपीचंद पडळकर हा विकासपुत्र आहे, त्यामुळे संख व परिसरातील चाळीस गावांना पाणी मिळणार आहे, संख तालुक्याचे प्रश्न मिटणार आहे व बेरोजगारांना रोजगार मिळणार आहे. या सर्व गोष्टी फक्त गोपीचंद पडळकर करू शकतील.
आपलं नाव?
विठ्ठल मल्लिकार्जुन पुजारी.
कुठून आला?
संघ करून आले.
संकरून आरेवाडी ते चालत पायी आला.
चालत पाय हनुमानी पायानं आले.
आता जतमध्ये राजकीय वातावरण ढवळून निघाले.
होय.
आता भाजपकडून गोपीशेठ पडळकर आहेत आणि अपक्ष उमेदवार तम्मनगौडा रवी पाटील आहेत आणि काँग्रेसकडून विक्रमदादा सावंत आहेत.
हो. हो. हम्म.
तुम्हाला गोपीशेठच का पाहिजे?
गोपी शेठ म्हणजे ती राज्याचा नेता आहे आणि बहुजन समाजाचा नेता आहे. ते कुठल्याही जाती भेदभाव असं काय करत नाही, सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा तो नेता आहे.
अच्छा.
आणि तालुक्याला आता विकास हवा आहे, विकासासाठी ते गोपीचंद पडळकर साहेबच पाहिजे म्हणून त्यांच्यासाठी आम्ही इथं आले.
हां. हं. विक्रम.
अजून एक उद्देश असा आहे की एक पाच सहा वर्षाच्या पाठीमागं पडळकर साहेबांनी बिरोबाचा शपथ खाल्ले शपथ खाल्ले असे एक व्हिडिओ व्हायरल झाले.
हं. अच्छा.
म्हणजे मूळ ते पडळकर साहेब स्वतःसाठी काय ते शपथ खाल्लेलं नाही, गरिबांचं समाजाचं कल्याण व्हावं म्हणून शपथ खाल्लेलं आहे.
अच्छा. हं.
की काही लोक साहेबांचं ते इमेज खराब करण्यासाठी ते व्हिडिओ व्हायरल करत आहे, निव्वळ चुकीचं आहे, त्याचं आम्ही खंडन करतो. आता साहेब समाजाचा नेता, बहुजन समाजाचा नेता आहे, ते समाजाला काहीतरी शासनाकडून मिळावं म्हणून साहेबा शासनावर त्यांनी दबाव घातलेला होता, त्यासाठी एवढं शपथ खाल्लेलं आहे, त्यांचं काही चूक नाही. त्यासाठी आम्ही बिरोबाला आज एवढ्यासाठी आलो की साहेबाला निवडून यावं. आम्ही ती काय चूक आहे आम्ही तुम्हाला माफी मागतो, साहेब का स्वतःसाठी ती काय मा- शपथ खाल्लेलं नाही, त्यासाठी बिरो काहीतरी करून मतदारांच्या मनात साहेबांचं ते निवडून येण्यासाठी एक भावना द्यावा म्हणून साहेब निवडून यावा, गरिबांचं कल्याण व्हावं. जत तालुका अनेक वर्षापासून दुष्काळ आहे, पाणी योजनेवर राजकारण चालतंय. म्हैसाळ पाणी देतो, असं देतो, तुमची बोलेसर पाणी देतो. आतापर्यंत शेतकरीचं पीक करपायला लागलं आहे. उन्हाळ्यात सुद्धा प्यायला पाणी नव्हतं आपल्या गावात. माझं तर स्वतःचे तीन एकर शेत आहे, आता सगळं ऊस वाळलेलं आहे. ते कोण जबाबदार आहे? त्यासाठी भाजप सरकार आम्हाला मदत केलेलं आहे.
इलेक्शन ಬಂದಾಗ ಒಮ್ಮೆ ಬರ್ತಾವ ನೀರು.
मुळात सांगायचं म्हणजे भाजप सरकारमुळं आता दोन हजार कोटी जत तालुक्याला मिळालं आहे. उमदीपर्यंत पाणी गेलेलं आहे. उमदीच्या शेतकरी लोकांना ते चांगलं झालं आहे आतापर्यंत पाण्यासाठी. आणि आपल्याकडे अजून एक हजार कोटीचं काम चालू आहे संघपर्यंत. ते सगळं शेतकरीचं कल्याण व्हायचं म्हणल्यावर भाजप सरकारच पाहिजे. केंद्रात भाजप सरकार आहे आणि राज्यात पण भाजप सरकारच पाहिजे. तालुक्याला पण भाजप सरकारचा आमदार पाहिजे. ते विकासपुत्र तालुक्याला हवा आहे. त्यासाठी आम्ही पडळकर साहेबांसाठी चालत अनुमानी पायानं इथपर्यंत आलेलं आहे.
रोल.
तुम्ही जे आता पादयात्रा जे संकल्प केला होता, अ, संघ टू बिरोबा मंदिर आरेवाडीपर्यंत काय संकल्प केला होता आणि काय तुमच्या मनामध्ये अ, प्रश्न आला की आपण इथंपर्यंत चालत जायला पाहिजे, काय तुमचं मत आहे?
आरेवडे पडळकर साहेबांचं आम्ही कार्यकर्ता, जास्त ओळख नाही तरी पण त्यांचा आम्ही कार्यकर्ता आहे.
बरं,
ते पडळकर साहेब ह्यावेळी दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा जत त्या मतक्षेत्रामध्ये इथं उभा राहिलेलं आहे. त्यांनी निवडून यावं म्हणून पडळकर साहेबांचं आराध्य दैवत बिरोबा आणि लिंगायत समाजाचं ते धानामध्ये गुड्डापूर आणि तिथं आम्ही पादयात्रा केलेलं आहे.
किती दिवस चालत गेला होता?
दोन दिवसात गेले.
किती निघाला होता? किती वाजता पोहोचला? ओके.
आठ वाजता इथून सुटले आणि दुसऱ्या दिवशी तिथे एक वाजेपर्यंत आम्ही पोहोचलो तिथे.
बरं, तिथं पोहोचल्यानंतर काय देवाला काय मागत?
देवाला आम्ही काय जत तालुक्याला विकासपुत्र हवा आहे, ते देवाच्या रूपामध्ये ते पडळकर साहेब जत तालुक्याला लाभलेलं आहे. त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे विकास जतचे होईल म्हणून बिरोबाला आम्ही सांगडं घातले की पडळकर साहेब यावेळी निवडून यावं म्हणून आम्ही सांगडं घातलेलं आहे.
ಇಲ್ಲಿಂದ ಜತ್ತಿಂದ ನೀವು ಸಂಘದಿಂದ ಪಾದಯಾತ್ರೆ ಮಾಡ್ಕೊತ ಹೋದ್ರಿ, ಏನು ಮನುಷ್ಯನಾಗ ಏನೊಂದು ಕಲ್ಪನೆ ಇಟ್ಟು ಸಂಕಲ್ಪ ಇಟ್ರಿ?
ಸಂಕದಿಂದ ಪಾದಯಾತ್ರೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಬೇಕಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಪಡೋಳ್ಕರ್ ಸಾಹೇಬರು ಆರ್ಸಿ ಬರ್ಬೇಕಂತೇಳಿ ಈ ಸಂಕಲ್ಪ ಇಟ್ಕೊಂಡು ಹೋಗಿದ್ದೆ.
ಬ-
ಅವ್ರು ಆರ್ಸಿ ಬಂದೇ ಬರ್ತಾರ. ಮತ್ತು ಒಳಗೆ ಜಾತಿವಾದಿ ಜಗಳ ನಡೆದೈತಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ. ಒಳಗೆ ಸ್ವಾಮಿಗಳು ಜಗಳ ಹಚ್ಚಿರ್ತಾರ, ಲಿಂಗ ಪಡೋಳ್ಕರ್ ಸಾಹೇಬ್ರು ಹಿಂಗೆ ಹಲ್ಲೆ ಮಾಡ್ಲತ್ತಾರ, ಲಿಂಗಾಯತ ಧರ್ಮದ ಮ್ಯಾಗ ಅನ್ಯಾಯ ಮಾಡ್ಲತ್ತಾರ ಅಂತೇಳಿ ಜಗಳ ಹಚ್ಚಿರ್ತಾರ. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ನಾಲ್ಕು ತಲೆ ಹಿಡ್ಕೊಂಡು ದನಗಾರ ನಾವು ಲಿಂಗಾಯತ ಒಂದೇ ಅಣ್ಣತಮ್ಮರಂಗೆ ಬಂದಿದ್ದೆವು. ಮತ್ತು ಇವ್ರು ಸ್ವಾಮಿಗಳು ಬಂದು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಜಗಳ ಹಚ್ಚೋ ಕಾರಣ ಬರುವುದಿಲ್ಲ. ಈಗ ಈಗ ನಮ್ಮೂರಲ್ಲಿ ಮಹೇಶ್ ದೇವರು ಸ್ವಾಮಿಗಳು ಅದಾರ, ಅವರೆಲ್ಲ ಜಾತಿ ಧರ್ಮ ಎಲ್ಲ ಒಂದೇ ಅಂತೇಳಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡ್ತಾರೆ. ಅದು ಸ್ವಾಮಿಗಳಿಗೆ ಅದು ಗರಜಿಲ್ಲ. ಸ್ವಾಮಿಗಳಿಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡೇಬೇಕು. ಅವರು ಯಾವ ಧರ್ಮದವ್ರು ಇದ್ದರೂ ಅವ್ರು ಎಲ್ಲರಿಗೂ ಅಷ್ಟೇ. ಅವರು ರಾಜಕಾರಣ ಅವ್ರಿಗೆ ಸಂಬಂಧ ಇಲ್ಲ ಅದಕ್ಕೆ. ಅದ್ರ ಸಲಿಂದ ನಾವು ಬೇರೊಬ್ಬಾಗ ನಡ್ಕೋತ ಹೋಗಿದ್ದೀವಿ. ಹಾಂ.